हनुमान चाळीसा, भोंगा, मंदिर, मस्जिद यापेक्षाही राज्यातील जनतेचे प्रश्न गंभीर आहेत. स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे उलटून येथील आदिवासींना प्यायला शुद्ध पाणी मिळत नाहीये. चला तर पाहूयात यावरील Max Maharashtraचा हा Ground Report.
फार चार किलोमीटर असं आम्ही डोंगर चढून ना तसे पाणी वाहून फार आम्हाला पाण्याचा त्रास आहे. कोणी आमचे मुली येऊन इकडे कोणी बघत पण नाही. रोडचा पण फार आम्हाला त्रास आहे. खरड जाग जाग पडलेले तर कुठं कोणी आजार रह, कोणी काय रह, तर इथं नाही गाडी नाही काही डोली बांधून आम्हाला उतारवा लागे. तर पाणी पण फार रेहतं दूर आम्हाला डोंगर चढून असे घेऊन चढायला लागे. पोराला त्याच्यामुळे पण खडूळ खडूळ पाणी पाजायचा, पोराला पोटदुखी पण होय, काही जर ताप पण होय, सर्दी खोकला पण होय. तर आम्हाला पाणी कधीच आम्हाला फार कैशी रोड ना पाणी दिजे, पण आता आम्ही कोढेक वेळेस आम्ही पाण्याचा तिकडं पाठवत आपण आम्हाला तर काही कोणी आमचा यो घेऊच नाही जबाब, इकडचा घेऊच नाही.
आम्ही असं नदीचे काठी खड्डा खोदून त्याच्यातून पाणी खराब घेऊन येतो. नाईलाजाने ते घेऊन यायला लागतं, तेच पाणी प्यावं लागते. लहान बाळांना पाजल्यामुळं त्यांची पोटदुखी वगैरे सर्दी खोकला होतो, त्रास झाला. त्याच्यामुळे इकडं काय आजारसुद्धा जास्त म्हणजे पसरतो पाणी खराब केल्यामुळे.
हां, चैत्या जाणे फरारा.
जोरात बोल, नाव बोल तुझं. हा, बोल बोल.
एक खरडा पंधरा सोळा वर्षाचे वरती मी वाकरला, ते पर्यंत इथे कोणी नाही होता.
हा हा
ते वाकरला, तिथला पाणी पिला ना, आता ते गदाळ झाला, त्यात किडी पडले, खडूळ पाणी झाला, असा कोणी पेणार पण नाही, असं आम्ही पेत आहोत.
हा हा.
पाण्यात फार वनवास आहे आमच्याकडं, असं झालं आहे. तर त्याच्याकरता येत कोणी कोणी ते परत फिरून जात, पण इकडे येत नाही, कोणी पाहत नाही.
किती डोंगर चढून पाणी न्यावं लागतं तुम्हाला?
चार किलोमीटर असेल एवढा चढाव आहे, वरती लागतं.
हा हा. मग कोणी अधिकारी येत नाही का इकडं?
कोणी अधिकारी येत नाही. एक वर्षाची आला तो पाहून गेला, पण परत आलं नाही कोणी.
आम्हाला पण त्रासच होय ना.
हा हा.
खोकला होय, काही पोटातच दुख, हम्म काहीतरी होईच ना. आम्ही होती झाडां लावली, हांड्यामध्ये पाणी भरला, झाडां वाढवली शिपून एक खड्ड्यांना पाणी.
मी ही वाढवली, आम्ही वाढवली. अर्धा ढोर पे, अर्धा तो पाडा भरून नाही हंडे.
सुविधा
पाण्याची सुविधा तर काय नाही. इथून काही खड्डा आहे, या खड्ड्यामधून बाया दोन तीन हांडं घेऊन डोक्यावर चार चार पाच किलोमीटर चालत चालत जातात. हे एक गंभीर बाब आहे, याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
शासन इकडे लक्ष देतं का? लोकप्रतिनिधी वगैरे कोणी येतं का इकडं?
लोकप्रतिनिधी, शासन यांचा काहीच लक्ष नाही, दुर्लक्ष दुर्लक्ष आहे.
का शासनाकडे आपण मागणी कराल?
आमची अशीच मागणी आहे की या हुंबरण गावाला पाण्याची सोय आणि रस रस्त्याची आणि आरोग्याची सोय मिळावी, अशी आमची युवा संघ संघ जव्हारच्या वतीने आमची मागणी आहे. जर असं जर आम ह्या जर झालं नाही तर आम्ही एक आंदोलन मोर्चाचा विषय आम्ही घेऊ.
सध्या
मला वाटतं हे भोंगा आणि हनुमान चालीसा हे फक्त एक त्यांचा दे देखाव आहे, पण इकडे सामान्य सामान्य नागरिकांकडे कुणी लक्ष देत नाही. विकास तर तसाच राहिला आहे, फक्त रोज बातम्या बघायच्या हनुमान चालीसा आणि भोंगा, याच्यावर विकास का होणार नाही गावाचा. म्हणून मला वाटतं सर्वप्रथम मुख्यमंत्री साहेबांनी तर पहिले विकासाच्या याच्यामुळे लक्ष द्यावा आणि खास करून पालघर जिल्ह्यामधून जव्हार तालुक्यातून हुंबरण गाव एक असं आहे का एक फार म्हणजे
सोयीसुविधा आहे.
सोयी सोयी सोय सुविधा मिळत नाही. म्हणजे माझी मागणी अशी आहे का ह्यामध्ये भोंगा आणि हनुमान चालीसा विषय हा दूर ठेवून पहिले विकास कामाला लक्ष द्यावं.
येथील आदिवासी बांधवांकडे ना प्रशासनाचं लक्ष ना लोकप्रतिनिधींचं लक्ष. येथील अनेक पिढ्या वर्षानुवर्ष रस्ते, पाणी या मूलभूत प्रश्नांच्या प्रतीक्षेत संपल्या आहेत. परंतु धार्मिक द्वेष, राजकीय हमरेतुमरेमध्ये मशगूल असलेल्या नेत्यांना हे आदिवासी बांधव या राज्याचे, या देशाचे नागरिक आहेत याची जाणीव तरी आहे का? रवींद्र साळवे, MaxMaharashtra, पालघर, जव्हार.